जिल्हा परिषद आदर्श शाळा वडाचीवाडी, केंद्र वाघेरे येथे 16 जून रोजी प्रवेशोत्सव साजरा करण्यात आलाय. नवागतांचे स्वागत औक्षण करून गुलाब पुष्प देऊन करण्यात आले. सर्व मुलांना पाठ्यपुस्तक, गणवेश वाटप करण्यात आले. गावातील सरपंच, उपसरपंच, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य, पालक, माता उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक भारती गायकवाड, शिक्षक विद्या चव्हाण, संगीता पवार, रंजना रायते, निलिमा हाके, बागुलसर यांनी प्रयत्न केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.